Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई येथील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात कधी दंगल पेटते आहे याची संजय राऊत वाट बघत बसले होते. मुस्लिम बांधवांनी मराठा बांधवांना मुंबईत सहकार्य केले, पण दुसरीकडे लालबागच्या राजाने जेवण बंद ठेवलं. त्यामुळे मराठा आंदोलकांना उपाशी ठेवायचे धोरण कुणाचे होते हे संजय राऊतला कळत नाही का? सध्या संजय राऊत यांचा केवळ जळफळाट सुरू आहे, अशी खोचक टिप्पणी माजी आमदार शहाजी पाटील यांनी केली आहे.
संजय राऊताचा चाललेला हा जळफळाट हा जळफळाट एवढ्यासाठी आहे. संजय राऊतांनी एवढंच मला सांगावं की एका बाजूला मुंबईमधील तमाम जनता या आंदोलकांना सहकार्य आणि सहाय्य करताना दिसत होती, त्यात मुस्लिम बांधवांनी सुद्धा भरपूर सहकार्य केले आणि दुसऱ्या बाजूला लालबागचं गणपती जेवण बंद केलं. मराठा आंदोलक उपाशी मारायचं धोरण कुणाचाही संजय राऊताला कळत नाही. संजय राऊत हा वाटच बघत बसला होता की या आंदोलनात कधी दंगल पेटते आणि हे सरकार अडचणीत येते. बिहा बिहारमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये एन डी एचाच विजय होईल. या पदयात्रा या राहुल गांधींची पाठीमागे पदयात्रा झालेली संपूर्ण देशात होती. पुन्हा नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान या देशाचे झाले. बिहारमध्ये मीडियाच्या वा माध्यमातून आणि वेगवेगळ्या गोष्टी, मत चोरी ही ते वेगळे मुद्दे घेऊन प्रयत्न सुरू आहे, परंतु तिथं नितीश कुमार आणि एन डी ए शंभर टक्के विजयी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.